उन्हाळी वाळवणातला करायला अगदी सोपा आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्स. नुसते तळलेले किंवा त्यावर तुम्ही चटपटीत मसाले घालून तयार केलेले हे वेफर्स अगदी झटपट संपतात. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. इथं बघा, मी थोडेसे वेफर्स तेलात टाकलेत आणि एकदम पांढरे शुभ्र, सरळ आणि खुसखुशीत आपले हे वेफर्स तयार झालेत. वेफर्ससाठी खूप अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये प्लीज नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग बघूयात हे बटाट्याचे उन्हाळी वाळवणातले वेफर्स कसे तयार केलेत. वेफर्ससाठी मी इथं घेतलेत एक किलो मोठ्या आकाराचे बटाटे. बटाटे मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याची सालं काढून घेते. वेफर्ससाठी आपण इथं बटाटे मोठ्या आकाराचे, कडक आणि फ्रीजमध्ये न ठेवलेले घ्यायचे आहेत. सालं काढल्यानंतर बटाटे आपण लगेच थंड पाण्यात घालायचे. बटाटे लगेच पाण्यात टाकल्यामुळं ते काळे पडत नाहीत. आता इथं मी सगळ्या बटाट्याची सालं काढून घेतली. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं भरून इथं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण हे चिप्स तयार करायचे आहेत. बटाट्याचे चिप्स करण्यासाठी मी इथं स्लायसर घेतलं आहे. बटाट्याचे स्लाइस किती पातळ करायचे तसं ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. मी इथं जास्त पातळ स्लाइस करणार नाही आहे, त्या पद्धतीनं मी इथं स्लायसर ॲडजस्ट केला आहे. एक दोन स्लाइस आपण करून बघायचे आहेत आणि स्लाइस करताना एकदाच बटाटा पुढं सरकवून घ्यायचा आहे आणि परत थोडासा उचलून परत अशाच पद्धतीनं स्लाइस करायचे आहेत. पुढं मागं करत आपल्याला स्लाइस करायचे नाहीत, त्यामुळं एका बाजूनं स्लाइस पातळ आणि एका बाजूनं जाड तयार होतात. ज्या दिवशी आपल्याला वेफर्स तयार करायचे आहेत त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपण हे वेफर्सचे असे स्लाइस तयार करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला याच पद्धतीनं डायरेक्ट पाण्यामध्ये वेफर्स पडतील अशा पद्धतीनंच हे चिप्स तयार करायचे आहेत, त्यामुळं आपले चिप्स काळे पडणार नाहीत. आपले सगळे चिप्स असे एकसारख्या जाडीचे छान तयार होत आहेत. आता सगळ्या बटाट्याचे मी अशाच पद्धतीनं इथं स्लाइस तयार करून घेते. स्लाइस करताना मी इथं बटाटा उभा किंवा आडवा न घेता तिरका धरला आहे, त्यामुळं आपले मोठ्या आकाराचे स्लाइस तयार होतात. आता बटाट्याचे सगळे स्लाइस इथं तयार करून झालेत. आता तुम्हाला इथे दिसत असेल या पाण्यावरती असा फेस आला आहे आणि पाणी आपलं पांढरट दिसतंय. आता आपले बटाट्याचे वेफर्स पांढरे स्वच्छ दिसण्यासाठी त्यातलं एक्स्ट्राचं जे स्टार्च आहे ते निघून गेलं पाहिजे. आता आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी घालून परत हे वेफर्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
आपल्याला चार ते पाच वेळा हे वेफर्स अशा पद्धतीनं धुवून घ्यायचे आहेत. आता हे वेफर्स मी चार ते पाच वेळा धुवून घेतलेत आणि यातलं पाणी पांढरट न दिसता नितळ दिसतंय. आता या पाण्यामध्ये आपल्याला तुरटीचा खडा फिरवायचा आहे. साधारण सहा ते सात वेळा तुरटीचा खडा यामध्ये मी असा गोल फिरवला आहे. पाण्याच्या वर असलेले वेफर्स पूर्ण पाण्यात बुडतील अशा पद्धतीनं आपण हे वेफर्स पाण्यात ठेवूयात. आता या पातेल्यावर झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झाकण काढून बघूयात. आता हे वेफर्स मी एका चाळणीवर काढून घेते. आता याच पातेल्यात मी वेफर्स शिजवणार आहे, त्यामुळं हे पाणी मी टाकून देऊन यामध्ये स्वच्छ अर्ध पातेलं भरून पाणी घेतलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा भरून मीठ घेतलं आहे. जरी आपल्याला वेफर्सची क्वांटिटी इथं जास्त दिसत असली तरी वेफर्स वाळल्यानंतर यातलं मीठ जास्त असेल तर ते खारट लागतात, त्यामुळं मीठ थोडंसं अंदाजानंच घालायचं आहे. आता या पाण्यामध्ये दोन तीन वेळा तुरटी फिरवली आहे. आता मोठ्या गॅसवर मी हे पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी लवकर उकळण्यासाठी मी त्यावर झाकण ठेवलं आहे. आता थोड्या वेळानं झाकण काढून बघितलं आहे, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता थोडे थोडे करून सगळे वेफर्स मी या पाण्यात घातलेत. आपलं पाणी इथं उकळलेलं असल्यामुळं आणि वेफर्स पातळ असल्यामुळं ते पटकन शिजतात. अधनंमधनं झाऱ्यानं एक दोनदा मी इथं वेफर्स असे हलवून घेतलेत. आता दहा मिनिटांनं इथं असं मी वेफर्स नखानं दाबून बघितला आहे शिजला आहे की नाही. वेफर्सचा रंग इथं बदलला आहे आणि ते थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला लागलेत. आपल्याला यापेक्षा जास्त वेफर्स इथं शिजवायचे नाही आहेत, नाहीतर वेफर्सचे तुकडे होऊन त्याचा लगदा होऊ शकतो. झाऱ्यानं मी असे थोडे थोडे वेफर्स निथळून चाळणीवरती घेतलेत. वेफर्स आपले इथं परफेक्ट शिजलेत. आता हे वेफर्स आपल्याला घरातच कॉटनच्या एका कापडावरती पसरवून वाळत घालायचे आहेत. यासाठी आपल्याला उन्हात बसण्याची अजिबात गरज नाही. स्वच्छ कॉटनचं कापड इथं पसरवून घेतलं आहे आणि त्यावर हे वेफर्स असे शेजारी शेजारी व्यवस्थित वाळत घालायचे.
वाळत
घालताना आपल्याला दोन वेफर्सच्या मध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे. ते अजिबात एकमेकांना चिकटवून ठेवायचे नाहीत, नाहीतर मग वेफर्स आपले एकमेकांना वाळल्यानंतर सुद्धा चिकटलेलेच राहतात. आता इथं मी हे सगळे वेफर्स असे पसरवून वाळत घातलेत.
घरातच हे डायनिंग टेबलवर किंवा खिडकीतून थोडंसं ऊन येत असेल तर असं पसरवून वाळत घालायचे. घरातच पंख्याच्या हवेमुळं तीन तासात आपले हे वेफर्स असे सुकलेले आहेत. थोडासा ओलसरपणा अजून या वेफर्समध्ये आहे. प्लास्टिकवर वाळत घालण्यापेक्षा असे कॉटनच्या कपड्यावरती हे वेफर्स पटकन सुकतात. चार तासानंतर आपले हे वेफर्स असे सुकलेले आहेत. आता मी हे सगळे एकत्र करून उन्हामध्ये वाळायला ठेवणार आहे. कडक उन्हात आपण हे वेफर्स दोन दिवस खडखडीत असे वाळवून घ्यायचेत, म्हणजे वर्षभर आपले हे वेफर्स व्यवस्थित टिकतील. दोन दिवस आपले हे वेफर्स मस्त वाळलेले आहेत आणि तुम्ही इथं आवाज ऐकू शकता. एक किलो बटाट्यापासून तयार केलेल्या या वाळलेल्या वेफर्सचं वजन एकशे पंचवीस ग्रॅम भरलेलं आहे. आता हे वेफर्स तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये किंवा एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये स्टोअर करू शकता. आता इथं मी थोडेसे वेफर्स तळून दाखवते. तापलेल्या तेलामध्ये हे थोडेसे वेफर्स टाकले की अगदी कढई भरून हे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. आपले हे वेफर्स मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत झालेत. वेफर्स तळताना तेल मध्यम तापलेलं असावं. अगदी जास्त तेल तापलेलं असेल तर वेफर्स तेलात टाकले की लगेच लाल होतील. उपवासाला खाताना हे वेफर्स आपण असे नुसते तळून खाऊ शकतो, पण एरवी जर आपल्याला काहीतरी चटपटीत खायचं असेल तर इथं मी पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काश्मीरी मिरची घेतली आहे आणि ती एका गाळण्यावर अशा पद्धतीनं घातली आहे आणि ती आपण आता अशा पद्धतीनं या वेफर्सवर घालून घेऊयात. असं गाळण्यानं मसाला गाळल्यामुळं तो एकसारखा व्यवस्थित सगळीकडे पसरतो.
आता एक वेफर्स मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत आपले हे वेफर्स झालेले आहेत. बटाट्याच्या वेफर्सचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.
येते त्याच्यावर करावं लागतं.